अरे उठून बसा.
तुम्ही माग सारखा माग सारखा असं.
लहानपणाची झाले मुरळी लहान याच्यावर बसल ना.
प्रत्येक कलावंताचं कर्तव्य असतं की त्यांनी आपली कला सादर करायची आणि समोरच्या प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं. परंतु कलावंताच्या पडद्याच्या पाठीमागचं दुःख हे मात्र कधीच कोणाला दिसत नाही, समजत नाही. तमाशा सम्राज्ञी विठाबाई भाऊमंग नारायणगावकर या नेहमी सांगायचे, लाज धरा पाहुणे धरा जनाची मनाची आणि पोटासाठी नाचते मी परवा कोणाची. शेवटी कला ही कला असते. डोक्यावरती समईवरती पाण्याने भरलेली कळशी, असे कळशीचं नृत्य या ठिकाणी आम्ही आमच्या जय मल्हार जागरण गोंधळ पार्टीतून सादर करीत असतो.
घाटी द्या घाटी.
ही कला जर आपल्याला आवडली तर आपण कलावंताचं कौतुक आणि कदर करून
आला देव दरबारी नाचते बाई मी परवा कुणाची. ओ आव देव दरबारी नाचते बाई मी
परवा कुणाची,
अव लहानपणाची बाई झाले मुरळी
बालपणाची,
लहानपणाची बाई झाले मुरळी बालपणाची
बाई बाई लहानपणाची झाले मुरळी ग बालपणाची, लहानपणाची झाले मुरळी ग बालपणाची.
ये घे कधी जाते मी पालीला, कधी जाते जेजुरीला,
कधी जाते मी पालीला, कधी जाते जेजुरीला,
कधी जाते मी पालीला, कधी जाते जेजुरीला,
कधी जाते मी पालीला, कधी जाते जेजुरीला.
बेल भांडार वाहुनी पूजित मल्हारीला,
बेल भांडारा वाहुने पूजते मल्हारीला,
बेल भांडार वाहुनी पूजित मल्हारीला,
बेल भांडारा वाहुने पूजते मल्हारीला.
ओ झाला आनंद माझ्या मनाला आशय जनाची, झाला आनंद माझ्या मनाला आशय जनाची.
आची
लहानपणाची
मी झाले मुरळी ग बालपणाची,
लहानपणाची झाले मुरळी बालपणाची,
बाई बाई लहानपणाची निघ झाले मुरळी ग बालपणाची, लहानपणाची निघ झाले मुरळी ग बालपणाची.
खंडेराच्या कृपेने सदा राहते सुखात,
खंडेरायाच्या कृपेनं सदा राहते सुखात,
खंडेराच्या कृपेने सदा राहते सुखात,
खंडेरायाच्या कृपेनं सदा राहते सुखात.
देव दरबारी नाचते गाणं गाऊन मुखात.
दरबारी नाचते गाणं गाऊन मुखात.
देव दरबारी नाचते गाणं गाऊन मुखात.
देव दरबारी नाचते गाणं गाऊन मुखात.
ओ इच्छा पूर्ण झाली ग बाई बाई माझ्या मनाची.
मनाची
इच्छा पूर्ण झाली ग बाई बाई माझ्या मना.
ए
अग लहानपणाची
निघ झाले मुरळी ग बालपणाची.
ओ लहानपणाची झाले मुरळी बालपणाची.
बाय बाय लहानपणाची निघ झाले मुरळी ग बालपणा.
बालपणाची
लहानपणाची निघ झाले मुरळी ग बालपणाची.
दागदागिने गळ्यात, पैसा पाणी घरात,
दागदागिने घरात, पैसा पाणी घरात.
शेतीवाडी पिकली बाई ग माझ्या मळ्यात.
शेतीवाडी पिकली बाई ग माझ्या मळ्यात.
पिवळी साडी नेसून आणली चोळी करा.
कोणाची
पिवळी साडी नेसून आणली चोळी करा.
ए
अगं लहानपणाची
निघ झाले मुरळी ग बालपणाची.
लहानपणाची झाले मुरळी बालपणाची.
बालपणाची मुरळी ग बालपणाची.
वरच्यावर सरळ सरळ
बालपणाची निघ झाले मुरळी ग बालपणाची.
तुझं जागरण मांडिले भोळ्या भक्ताच्या दारी.
तुझं जागरण मांडील भोळ्या भक्ताच्या दारी.
माझ्या कोंडी भाऊन आम्हा दिली सुपारी.
आम्हा कोंडी भाऊन आम्हा दिली सुपारी.
माझ्या गोरख भाऊन आम्हा दिली सुपारी.
याव गोरख भाऊन आम्हा दिली सुपारी.
ओ गाऊन गाणं रमुनी मन भक्त जनाची.
नाची
गाऊन गाणं रमुनी मन भक्त जनाची.
ए
अग लहानपणाची
बाई झाले मुरळी ग बालपणाची.
लहानपणाची झाले मुरळी
लहानपणाची निघ झाले मुरळी ग बालपणाची.
बालपणाची लहानपणाची झाले मुरळी बालपणाची. इथून दिसतंय देऊळ काळूबाईच.
बाईचं ग राऊळ काळू बाईचं, तिथून दिसतंय देऊळ काळू बाईचं. बाईचं ग राऊळ काळू बाईचं.
इथून दिसतंय देऊळ काळूबाईच. बाईचं ग राऊळ काळूबाईच. इथून दिसतंय देऊळ काळूबाईच. बाईचं ग देऊळ काळूबाईच.
हळद कुंकू देईन म्हणते, काळू बाईला जाईन म्हणते.
काळूबाईला जाईल म्हणते, काळूबाईला ग जाईल म्हणते.
तो बिना माझ्या बाईला म्हणते, आई जाईन म्हणते.
अरे ग कुंकू वाईला म्हणते, जाईल म्हणते.
गाई गाईला दूध काढते गाईचं. गाईचं ग राऊळ काळू बाईचं. तुला दिसतंय देऊळ काळू बाईचं. बाईचं ग राऊळ काळू बाईचं.
इथून देऊळ दिसतंय काळूबाईच. बाईचं ग देऊळ काळूबाई. इथून दिसतंय देऊळ काळूबाईच.
इकडे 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 या.
बाईचं ग राऊळ काळूबाईच.
मनुदेवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहणार.
मला वाटलं तुम्ही पाचशे रुपये करताय.
खंडोबाया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहणार.
ए मनुदेवा झाली माझी दैना दैना रे, जीव माझा राहिना राहिना. बोलू देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
तुझ्या भेटीसाठी माझा जीव तळमळे, अश्रुनी खंडेराया भरले दोन्ही डोळे.
अश्रुनी खंडेराया भरले दोन्ही डोळे, अश्रुनी खंडेराया भरले दोन्ही डोळे.
गंगा जमुने वाहती दोन्ही नैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
राहिना राहिना रे.
देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
बानू चाल ग चाल सारंग बागात, चाल ग चाल सारंग बागात,
चाल ग चाल सारंग बागात, चाल ग चाल सारंग बागात,
चाल ग चाल सारंग बागात, सारंग बागात,
चाल ग चाल सारंग बागात, चाल ग चाल सारंग बागात.
उतरले जेजुरीचे वाणी,
उतरले जेजुरीचे वाणी,
भरलेल्या भंडाराच्या गोणी,
भरविल्या भंडाराच्या गोणी,
टाकल्या बानूच्या अंगणी,
टाकल्या बानूच्या अंगणी,
येऊन टाकल्या बानूच्या अंगणी,
टाकल्या बानूच्या अंगणी.
बानू चाल ग चाल सारंग
सारंग बागात, चाल ग चाल सारंग बागात,
चाल चाल सारंग बागात, बानू चाल ग चाल सारंग बागात,
चाल ग चाल सारंग बागात, चाल ग चाल सारंग बागात.
उतरले जेजुरीचे वाणी,
उतरले जेजुरीचे वाणी,
उतरले दाभाडीचे वाणी,
उतरले दावडीचे वाणी,
भरिल्या खोबऱ्याच्या गोणी,
भरिला खोबऱ्याच्या गोणी,
एवढं टाकल्या बानूच्या अंगणी,
टाकल्या बानूच्या अंगणी,
एवढं टाकल्या बानूच्या अंगणी,
टाकल्या बानूच्या अंगणी.
बानू चाल ग चाल सारंग बागात, बागात, बानू चाल ग चाल सारंग बागात,
चाल ग चाल सारंग बागात, चाल ग चाल सारंग बागात, चाल ग चाल सारंग बागात. सर्वजण टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
हा घाला डोक्यात.
धन्यवाद.
झालं का?
अरे कोण कामी.